नमस्कार, आपण पाहतात Lokadhar News. नागोठणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव वाढत असून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. विविध ठिकाणी सांडणारे सांडपाणी, गटारे तसेच काही ठिकाणी लोक उघड्यावर कचरा टाकत आहेत. ग्रामपंचायतीची घंटागाडी प्रत्येकाच्या दारी फिरत असताना देखील नागरिक असे कृत्य करीत आहेत. त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. याकडे दुर्लक्ष न करता त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करून नागरिकांना रोगराईपासून मुक्त करावे, अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी लोकधारा न्यूजचा प्रतिनिधी, नागोठणे प्रतिनिधी म्हणून नितीन गायकवाड बोलत आहे. सध्या नागोठण्यामध्ये अ, मच्छरांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत आहे. त्या संदर्भात काही नागरिकांची प्रतिक्रिया घेण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. तर आपल्यासमोर काही नागरिक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया. अ, पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
मी सं संतोष पत्की, बाजारपेठेत राहतो. की नागोठण्यामध्ये मच्छर भर भरपूर प्रमाणात झालेलं आहे. तरी प्रशासनाने त्याच्यावरती काहीतरी नियम म्हणजे काहीतरी औषधं फवारणी करावी आणि जेणेकरून नागरिकांचं, नागोठण्याच्या नागरिकांचं
थोडं जवळ लावतो, नंतर तो कट.
आरोग्य चांगलं सुरक्षित राहावं यासाठी प्रयत्न करावे.
तसेच अ, आता आपल्याकडे समोर दुसरे सुद्धा नागरिक उपस्थित आहेत, तर त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया घेऊया. आपलं नाव सांगा आणि गावाचं पण नाव सांगा.
माझं नाव राजू वाळूस, ना राहणार नागोठणा अंगरवाडी. ज- काही दिवसापासून अ, नागोठण्यात मच्छरांचा भरपूर प्रभाव चालू झाला आहे. मच्छर खूप प्रमाणे आहे. त्यासाठी आमची विनंती आहे प्रशासनाला की जेणेकरून काही औषध फवारणी, जेणेकरून कोणतीही प- प्रकारे प- त्याचा प्रादुर्भाव होऊ नये, जेणेकरून त्रास लोकांना त्र जनतेला त्रास होऊ नये, याच्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना करावी ही आमची विनंती आहे. जन.
अ, धन्यवाद. आताच आपल्याला ना काही नागरिकांनी नागोठण्याच्या प प्रतिक्रिया दिलेल्या आहे. मी अ, न लोकधारा न्यूजच्या वतीने विनंती शासनाला करतोय, ग्रामपंचायतीला करतोय, आरोग्य खात्याला करत आहे की या नागोठण्यामध्ये जो प्रादुर्भाव निर मच्छरांचा प्रादुर्भाव निर्माण झालेला आहे, त्यामुळे लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. तर आपण आमची विनंती आहे की आपण याच्यावर लक्ष देऊन चांगल्या पद्धतीने, योग्य रीतीने त्याचं नियोजन करून या लोकांना विश्वास द्यावा आणि त्यांच्या आरोग्यापास आरोग्याला निरोगी आरोग्य त्यांचं करावं, अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.